जय भीम. आज आपल्या खडकी परिसरामध्ये कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलजवळ ज्वलंत प्रश्नावर सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आज अभिजीत गडांकुश आमरण उपोषण आहे. तरी मी सर्व खडकी असो, रेंजील असो, सर्व भागातील नागरिकांना जो हॉस्पिटलचा प्रश्न आहे, विविध प्रश्नावर मागण्या मागून खडकी कॅन्टोन्मेंट ऑफिसजवळ आमरण उपोषण आहे. तरी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो की खडकीकर म्हणून अभिजीत गडांकुश यांना सहकार्य करा आणि या उपोषणमध्ये सामील व्हा. ही वेळ घालू नका, कारण की प्रत्येक माणसाला दवाखान्याचा विषय तो प्रत्येक ठिकाणी रात्री अपरात्री आपल्याला बाहेर दवाखान्यात जावं लागतं. या विषयावर अभिजीत गडांकुश बसला आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की आज तब्बल 12 तास झाले की बिगर न जेवता, पोटामध्ये न पाणी बी घेता त्याग करत आहे. खरोखरच सर्वसामान्यासाठी उभा आहे. तर मी सर्व खडकीकरांना एवढं सांगतो की सर्वांची उपस्थिती ही लावावी. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय भीम.